महाराष्ट्र सरकारमधील बऱ्याच नेत्यांना महाराष्ट्रामध्ये दररोज एक नवीन वाद पेटवून देण्याचा नाद लागलाय. मग हे एकंदरीत सरकारचं मिळून नियोजन असेल की मग ते स्वतः बोलघेवडे असतील, परंतु दररोज एक नवीन वाद ज्याचा सर्वसामान्य माणसाच्या प्रगतीशी काही संबंध नाही. सध्या नितीनजी गडकरी यांनी असं स्पष्टीकरण दिलं की छत्रपती शिवाजी महाराज हे सेक्युलर होते, धर्मनिरपेक्ष होते. आता त्यांना हे स्पष्टीकरण का द्यावं लागलं? स्पष्टीकरण दिलं म्हणण्यापेक्षा त्यांनी आपल्या भाषणामध्ये तो उल्लेख केला, त्या बोलण्याला एक संदर्भ होता. काय तर यापूर्वी छत्रपती शिवरायांच्या रायगडावरती जी समाधी आहे, त्या समाधीपाशी वाघ्या कोत्रेची समाधी होती. त्या अनुषंगानं भिडे गुरुजी यांनी काही वक्तव्य केली होती. त्यावेळेला त्यांनी असं म्हणलं होतं भिडे गुरुजींनी की छत्रपती शिवराय यांचं कार्य हे हिंदुत्वासाठीच होतं, त्यांचं एक ते वाक्य. आणि त्याच्यापूर्वी नितेश राणे यांनी सांगितलं होतं की छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम नव्हते.
सर्वधर्मीय नव्हते असं म्हटलं काय?
हो हो, नव्हते.
धर्म समभावी
नाही, नव्हते.
सर्वधर्मीय नव्हते.
हे आम्ही चिकटवलंय.
तर हिंदूवादी आणि हिंदू धर्म.
हा, मग हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते.
त्यांच्या
पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज ह्या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याचे हाव असलेले प्राध्यापक काय, व्याख्याते काय, शिक्षक काय, सगळे भाडोत्री, त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे.
आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
खरं पाहिलं तर इलेक्शन्स वगैरे झालेले आहेत. आज महाराष्ट्राच्या समोर कुठले प्रश्न आहेत? जर महाराष्ट्राचा विकास करायचा असेल, महाराष्ट्राची प्रगती करायची असेल तर महाराष्ट्रासमोर काही प्रश्न आहेत. पहिला प्रश्न बेरोजगारीचा आहे. आज जे शिक्षण घेऊन जवान घरी येतात, मुलं मुली घरी येतात, त्यांच्या हाताला काम नाही. ते काम कसं लागेल यासाठीच्या योजना वेगवेगळ्या विभागामध्ये, अगदी कृषीपासून IT कंपन्यापर्यंत, ते त्या संदर्भात काय करता येऊ शकतं हे सरकारनं बघितलं पाहिजे, त्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. काही विकासात्मक काम आहेत. शेतकरी आज मेटाकुटीला आलाय, शेतीमध्ये फारसं उत्पादन नाही, निसर्गाची साथ नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये मॅक्झिमम उत्पादन काढण्यासाठी काय करता येऊ शकेल, नवीन काही संशोधित वाहनं आहेत का, त्या संदर्भामध्ये काही चर्चा करून आणता येतील का?
शेतकऱ्याला कुठल्या अडचणीला तोंड द्यावं लागतंय ते चर्चेच्या दरम्यान चर्चा करून त्यातून डेबिट्स वगैरे घडवून त्यातून काही मुद्दे बाहेर काढता येतील का, त्यावर चर्चा होईल का आणि एक सर्वांग सुंदर जीवन शेतकऱ्याला बी देता येईल असं काही करता येईल का, त्या अनुषंगानं शासकीय योजना असतील, काही सामाजिक विषय घेऊन ह्या सगळ्या गोष्टी बोलता येतील. महिलांचे प्रश्न आहेत, महिला सुरक्षा आहे, अनेक अनेक विषय आहेत, परंतु या कुठल्याच विषयावर बोललं जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान नव्हते हे म्हणण्याचं हे काढण्याचं लॉजिक काय? हे विषय तुम्ही काढताय कायसाठी? ठीक आहे, नव्हते, त्यांना आज काय निष्पन्न होणार आहे, काय निष्पन्न करायचे तुम्हाला? आणि ठीक आहे होते, त्यांनाही काय निष्पन्न होणार आहे? इतिहास आहे, सर्वजण वाचतात, ते वाचतील, परंतु तो विषय मांडायचा आणि हिंदूंच्या भावना जागृत करायच्या, त्यातून मुस्लिमांना सुरक्षित वाटलं पाहिजे आणि त्यातून मग पुन्हा एकमेकाच्या समोर हे उभे राहायला पाहिजेत. चर्चा तीच मीडियावरती चालली पाहिजे. जे बाकीचे इतर मुद्दे आहेत त्यामध्ये ते मुद्दे झाकोळून जातात. भिडे गुरुजी सुद्धा तेच बोललं. आता हे दोन्ही लोक भाजपचे, तिसरा व्यक्ती नितीन गडकरी हे सुद्धा भाजपचे. आता सगळे भिडे गुरुजीला भाजपचं म्हणता येणार नाही, परंतु नितीन गडकरी आणि नितेश राणे हे दोन्ही लोक भाजपचे आहेत आणि भिडे गुरुजी हे हिंदुत्वासाठी काम करणारे माणसं आहेत असं बोललं जातं की ते सुद्धा मधल्या मार्गाने भाजपचेच आहेत. किंवा मग ज्या ज्या वेळा भिडे गुरुजी अडचणीत पडले त्या त्यावेळेला भाजप त्याच्या पाठीशी आहे. म्हणजे हे तिन्ही लोक एकाच रँकमधले आहेत, एकाच पक्षाच्या विचारधारेचे आहेत किंवा एकाच विचारधारेचे आहेत असं म्हणायला हरकत नाही. परंतु नितीनजी गडकरी यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे सेक्युलर होते.
अफजल खान मृत्यु हुआ तो शिवाजी महाराज ने प्रतापगढ़ पर आदेश दिया कि सम्मान के साथ उसकी कब्र यहाँ तैयार करिए. मुझे इस बात की बहुत खुशी है कि आजकल सेकुलर ये बहुत प्रचलित शब्द है. सब धर्मों के साथ समान न्याय करना ये सेकुलर शब्द का अर्थ है. और छत्रपति शिवाजी महाराज हमारे देश के इतिहास के ऐसे लोक कल्याणकारी राजा थे कि वो 100% सेक्युलर थे.
आता सेक्युलर हा शब्द वापरायचा का नाही वापरायचा हा टॉपिक थोडा वेगळा राहील, परंतु छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये त्याचा इतिहास वाचत असताना आपल्याला हे वारंवार ऐकायला भेटलंय की छत्रपती शिवरायांनी हिंदूसाठी ते हे राज्य निर्माण केलंच. आता हे सुद्धा माझं वाक्य चुकीचं होईल, हिंदूसाठी केलं म्हणण्यापेक्षा ते स्वराज्य होतं, इथल्या सर्व लोकांसाठी ते राज्य होतं. या आपल्या लोकांसाठी, ह्या मावळ्यांसाठी, ह्या जनतेसाठी त्यांनी एक स्वराज्य नावाचं स्वराज्य स्थापन केलं. त्यामध्ये फक्त हिंदूला जागा होती का? नाही. त्या ठिकाणी हिंदूला जागा होती, मुस्लिमाला जागा होती, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, धर्म हा टॉपिकच नव्हता. इथं जो कोणी राहतो, जे जे कोणी असतील ते सर्व या राज्याचा भाग आहेत आणि त्यांच्यासाठीच हे राज्य आहे. आणि त्यांनी वावरत असताना कधीही हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन ह्या असल्या कुठल्याच प्रकारचा भेद केला नाही, सर्वांना समान न्याय दिला. त्याच्या आयुष्यातील अनेक प्रसंगातून ते निष्पन्न होतं.
मग छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मावळेच नव्हते, ते पुन्हा कोणतं पटवून सांगणार, त्यावर चर्चा करणार. ह्या सगळ्या मागलं षडयंत्र काय? षडयंत्र एकच आहे, ज्या विकासाच्या मुद्द्यावरती हे सरकार पिछाडीवर जाणार आहे. शेतकऱ्यांच्या दुधाचा प्रश्न आहे, आता सांगितल्याप्रमाणे शेतीचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिला सुरक्षेचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या मुद्द्यावरती सरकार पिछाडीवर जाणार आहे, त्यावरती चर्चा घडवू द्यायची नाही. त्यामुळे एक मुद्दा संपत आला, औरंगजेबाची कबर होती ती संपत आलं की त्यानंतर रिपीट छत्रपती शिवरायांच्या याच्यामध्ये मावळे मुस्लिम नव्हते हा विषय आला, तो संपत आला की भिडे यांनी सांगितलं की शिवराय हे हिंदुत्ववादी होते, ते संपत आलं. आता गडकरी साहेबांनी मात्र त्या बाबतीमध्ये बोललेलं नाही, त्यांनी ह्याच्यावरती पडदा पाडण्याचा प्रयत्न केला आहे. मी मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या हातामध्ये, गडकरींच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या चाव्या द्या आणि पहा महाराष्ट्राचा कसा विकास होतो. गडकरी सुद्धा भाजपचेच आहेत, म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून विरोध भाजपला नाही आहे, विरोध हा सरकारला आहे. कारण सरकारकडूनच अपेक्षा असतात, सरकारनंच ह्या महाराष्ट्राच्या विकासासाठी, सर्वसामान्यांच्या विकासासाठी कामं केली पाहिजे. ते करत नसतील तर त्यांना जाब विचारण्याचं काम सर्वसामान्य माणसं म्हणून काय स्वतंत्र मीडिया म्हणून तुमचं आमचं काम आहे किंवा आमच्या सगळ्या लोकांचं काम आहे, ते आम्ही करतोय. हे भाजपच्या विरोधामधलं काम नाही. आम्हीच सांगतोय की गडकरी साहेबांसारखे काही नेते असतील तर महाराष्ट्राचा विकास बिलकुल होईल, असे फालतू कुठले प्रश्न मध्ये येणार नाहीत. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या काही टिंगलटवाळी वारंवार सरकारकडून होते ती होणार नाही. त्यामुळं परत एक वेळेस महाराष्ट्राला विनंती आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना विनंती आहे, जे धर्मवेडे आहेत त्यांनाही विनंती आहे की बाबांनो, महाराष्ट्र कसा तयार करायचे, येणाऱ्या पिढीला आपल्याला महाराष्ट्र कसा द्यायचा आहे हे तुम्ही लक्षात घ्या. अन्यथा मी मागच सांगितलं, रिपीट सांगतो की एके दिवशी पाय खोरायची वेळ येईल, परंतु सरकार तुमच्यामध्ये येणार नाही. आणि ती वेळ का आली तर ते आपल्यामुळेच आली. सावध व्हा, सजग व्हा, योग्य व्यक्तीची निवड करा आणि सत्तेमधील लोकांच्या चुकीच्या वागण्याला निश्चितपणे विरोध करा. जय महाराष्ट्र.